पंडितांनी अभ्यासिकेतच माझे स्वागत केले. तिथल्या त्या पोथ्यांच्या राशी आणि त्यांची पाने अगदी डोळ्यांजवळ नेऊन वाचणारी पंडितांची कृशमूर्ती पाहून मला नकळत यतीच्या गुहेची आणि यतीची आठवण झाली. पंडितांशी बोलू लागताच ही खोली हेच त्यांचे खरे जग आहे हे माझ्या लक्षात आले. कुठल्या तरी एका दुर्मिळ पोथीचे पान काढून मला दाखविताना त्यांना अगदी ब्रह्मानंद झालेला दिसला. कुणालाही आदर वाटावा असे पांडित्य त्यांच्या अंगी होते. माझ्या अगदी नव्या प्रश्नाचे उत्तर देताना सुद्धा त्यांनी किती श्लोक पाठ म्हटले आणि आपल्या मताचे समर्थन करण्याकरता किती आधार शोधून काढले यांची गणती करता येणार नाही. पण ज्या प्रश्नाने मी अस्वस्थ झालो होतो त्यांची मला पटतील अशी उत्तरे देण्याचे सामर्थ्य मात्र त्यांच्या पांडित्यात नव्हते. मृत्यूच्या कल्पनेने मी अतिशय अस्वस्थ झालो आहे असे सांगताच ते हसले आणि म्हणाले, मृत्यू कुणाला चुकला आहे युवराज? वस्त्र जुनं झालं म्हणजे आपण ते टाकून देतो ना? आत्माही शरीराचा तसाच त्याग करतो. मी मध्येच म्हटलं, सर्व माणसं वृद्ध होऊन मृत्यू पावत असली तर आपलं हे उत्तर माझं समाधान करू शकत असतं. पण आपण सांगता तसा जीवनाचा नियम आहे का? लहान मुलं आणि तरुण माणसं मुलं आणि तरुण माणसं नित्य मृत्युमुखी पडत असलेली आपण पाहतो. त्यांचं कारण काय? माधव मध्येच म्हणाला, माझ्या वहिनीचीच गोष्ट घ्या. किती निरोगी, किती हसरी, किती सुस्वभावी होती ती. पण अवघ्या विसाव्या वर्षी तीन महिन्यांची मुलगी मागं ठेवून गेली. या देवाचा न्याय कुठं आहे? आणि वापरून फाटलेलं शरीररूपी वस्त्र तरी कुठं आहे? पंडितांनी किंचित डोळे विस्फारून माधवाकडे पाहिले. मग ते माझ्याकडे वळून म्हणाले, युवराज, तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, म्हणजे तुमच्या मनाचं समाधान होईल. कोणती? ही सारी माया आहे. म्हणजे या जगात सत्य केवळ एक गोष्ट आहे. कुठली? ब्रह्म, या विश्वाच्या मुळाशी असलेली शक्ती. बाकी सर्व मिथ्या आहे. हा माधव, हा पंडित, हे युवराज, हे सर्व भास आहेत. या पोथ्या, हे घर, मृत्यूची तुम्हाला वाटणारी ती भीती, या साऱ्या मिथ्या आहेत. माझी मृत्यूची भीती खोटी? जगण्यात मला वाटणारा आनंदही खोटा असला पाहिजे. काल रात्री मुकुलिकेच्या बाहुपाशात मी लुटलेला आनंदही खोटा आणि आज सकाळी ते पाप होते. या कल्पनेने मनाला लागलेली टोचणीही खोटी. देव खोटे, दैत्य खोटे. मग देव दानवांच्या युद्धाकरता अंगिरस ऋषींनी शांतियज्ञाचा खटाटोप का केला?
कच्च संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी एवढे साहस करायला का प्रवृत्त झाला? दृष्टीला पडणारे हे चराचर जग आणि मनाला येणारे सुखदुःखाचे सारे अनुभव ही जर केवळ माया असेल, हा जर क्षणिक भास असेल, तर नहुष महाराजांचा निश्चेष्ट देह पाहून माझे मन व्याकुळ का होते? शरीर भंगूर असेल पण ते खोटे नाही. सुखदुःखाचे उत्कट अनुभव कालांतराने पुसट होत असतील पण ते खोटे नाहीत. भूक असत्य नाही आणि तिचे दुःखही असत्य नाही. पंचपक्वाने असत्य नाहीत आणि त्यांचे सुखही असत्य नाही. पंडितांनी अनेक पोथ्यातले श्लोक मला वाचून दाखविले, त्याचे सुरस विवरण केले, पण त्या साऱ्या महापुरात मी कोरडाच राहिलो. पाप, पुण्य, प्रेम, वासना मला अस्वस्थ करून सोडणारे असे कितीतरी प्रश्न त्यांना विचारायला मी आलो होतो, पण ते विचारण्यात काय अर्थ होता? माधवाने अतिशय आग्रह केला. त्याचे मन मोडू नये म्हणून दुपारचे भोजन त्याच्याकडेच करावे आणि त्याच्याशी चार घटका गोष्टी करून मग राजवाड्यावर जावे असे मी ठरवले. माधवाच्या थोरल्या भावाला काव्याचा नाद होता. लहानपणी त्याचे नाव अनेकदा ऐकले होते मी. तो कुठे आहे म्हणून मी त्याला सहज विचारले. पत्नीच्या मृत्यूमुळे त्याचे मन संसारातून उडाले. तो तीर्थयात्रा करीत फिरत असे तो तीर्थयात्रा करीत फिरत असतो असे माधवने मला सांगितले. पंडित महाशयांचे मघाचे तत्वज्ञान माणसाच्या खऱ्याखुऱ्या अनुभवांपासून लक्ष योजने दूर आहे याविषयी मी निशंक झालो. माधवाच्या घरी जात असताना आपला भाऊ प्रसिद्ध कवी कसा झाला ती कथा त्याने मला सांगितली. राजधानीत एक काव्य स्पर्धा चालली होती. तिच्यात भाग घेण्याकरता लांबून निरनिराळ्या प्रदेशातून अनेक कवी आले होते. त्यांच्या मानाने माधवाचा भाऊ अप्रसिद्ध होता. चंद्रावरचा कलंक या विषयावर समयस्फूर्त काव्य करण्याची स्पर्धा सुरू झाली. माधवाच्या भावाने तिच्यात प्रथम भाग घेतला नाही. कमळातला भुगा, हिमालयावर काळा खडक अशा काही कल्पना करून अनेक कवींनी आपले श्लोक म्हटले. शेवटी पंचनदातल्या एका कवीने चंद्राची सुंदर तरुणीच्या स्तनाशी व कलंकाची त्याच्या कृष्ण अग्राशी तुलना केली. त्या उच्छृंखल पण शृंगारिक कल्पना विलासाने श्रोते मोहून आणि वाहून गेले. पारितोषिक या कवीलाच मिळणार असे सर्वांना वाटू लागले. रसराज शृंगराजाचा तो विजय होता. स्पर्धेत भाग न घेतलेल्या कुणा कवीला तो आता घ्यायचा असेल तर त्यानं पुढे यावं असे परीक्षकांनी सुचविले. माधवाचा भाऊ उठला. चंद्रावरला कलंक हे सृष्टीमातेने आपल्या सुंदर बालकाला दृष्ट लागू नये म्हणून लावलेले गालबोट आहे अशी कल्पना त्याने मोठ्या सुंदर शब्दात मांडली. त्याचे काव्य श्रोत्यांना अधिकच आवडले. पारितोषिक त्याला मिळाले. तो वात्सल्याने शृंगारावर मिळवलेला विजय होता.
घराच्या दारातच माधवाची पोरकी पुतणी त्याची वाट पाहत उभी होती. एखाद्या चित्रासारखी दिसत होती ती. तिचे भुरुभुरू उडणारे केस, चमचम चमकणारे डोळे, इवलेसे ओठ, नाजूक जीवनी, उभे राहण्याची ऐट, एखाद्या फुलावर क्षणभर स्थिर झालेल्या सुंदर फुलपाखरासारखी दिसत होती ती. माधव दिसताच ते फुलपाखरू दारातून भुर्रकन उडाले आणि रथाकडे धावत आले. माधवाच्या गळ्यात आपल्या बाहूंचा विळखा घालीत आणि धिटाईने माझ्याकडे पाहत ती म्हणाली, हे कोण हो काका? त्यांना नमस्कार त्यांना नमस्कार कर आधी तारके. नमत्कार करायला ते काय देवबाप्पा आहेत? ते युवराज आहेत. युवराज म्हणजे? तिला पटेल असा युवराज शब्दाचा अर्थ सांगणे माधवाला प्राप्त होते. विचार करून तो म्हणाला, हा रथ, हे घोडे, हे सारं सारं यांचं आहे, म्हणून यांना युवराज म्हणतात. माझ्याकडे टकमक पाहत आपले चिमुकले हात जोडून तारका म्हणाली, नमस्ते युवराज. मी चित्रकार असतो तर या वेळच्या तिच्या डौलदार मूर्तीचे आणि मुद्रेवरल्या बालिश भावांचे मधुर चित्र काढून ठेवले असते. नमस्ते, रथातून उतरून मी म्हणालो आणि तिला दोन्ही हाताने उचलून घेतली. माझ्या पाठीवर आईला मुलंच झाले नव्हते, त्यामुळे धाकट्या भावंडाशी खेळण्याची माझी इच्छा तशीच अतृप्त राहिली असावी. ती पुरी होण्याचा योग आज आला होता. घरात जाताना माधव एकसारखा तारकेला माझ्या अंगावरून खाली उतरायला खुणावीत होता, पण तिचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. ती मला म्हणाली, युवराज, तुमचा एक घोला द्याल मला? कशाला? त्याच्यावर बसून मी दुलदुल जाणार आहे. कुठं? भूल. भूर जायचं तर घोडा कशाला हवा? पाखरावर बसून जावं, चिमणीवर नाहीतर कावळ्यावर. आम्ही बैठकीच्या खोलीत आलो तरी ती मला तशीच बिलगली होती, एखाद्या झाडाला लटकणाऱ्या सुंदर फळासारखी. मी खाली बसल्यावर माझ्या अलंकाराशी खेळत ती म्हणाली, तुमच्या गोल्यावर बसून मी देवाच्या घली जाणार आहे का? ते का? माझी आई गेली देवाच्या घली, किती दिवस झाले, ती पलतच येत नाही. मी माधवाच्या मुद्रेकडे पाहिले. तो गोंधळला होता, पण तारकेला कसे आवरायचे ते त्याला कळत नव्हते. तारका माझ्या मांडीवर आपले मस्तक घाशीत म्हणाली, तुमचा गोला आज मी जाऊ देणार नाही. का? लगीन आहे ना. कुणाचं? तुझं? अहं, माझ्या बाहुलीचं. कधी? पलवा. नवरा कुठला आहे? नवला? एवढा उद्गार काढून तिने आपले दोन्ही हात नकारार्थी हलवले. तिची नकारदर्शक हालचाल मोठी मोहक होती, एखाद्या गोजीरवाण्या पाखराने थेंब झाडून टाकण्याकरिता चिमणे पंख हलवावेत ना तशी. तारकेच्या बाहुलीचे लग्न परवा दिवशी ठरले होते आणि नवरा मात्र अजून निश्चित झाला नव्हता.
मी तिची थट्टा करण्याकरता म्हणालो, माझा घोडा देतोच मी बाहुलीच्या लग्नाला, पण नवरा कुठून आणणार तू? खलच बाई, नवला कुठून आणायचा? असा उद्गार तिनं काढला आणि तळ हातावर आपली इवलीशी हनुवटी टेकून ती गहन विचारात गढून गेली. माधव आत भोजनाची व्यवस्था करण्याकरता गेला होता. त्यामुळे तारका अगदी मोकळ्या मनाने माझ्याशी बोलत होती, खेळत होती, हसत होती. आत्ताची तिची ती चिमणी विचारमग्न मूर्ती किती मनोहर दिसत होती. तिला उचलावे आणि तिचे खूप खूप पापे घ्यावेत अशी तीव्र इच्छा मला झाली. पण त्या बाल समाधीचा भंग करणे जीवावर आले माझ्या. थोड्या वेळाने मान वर करून गंभीरपणाने ती म्हणाली, अहो युवराज, माझ्या बाहुलीचा नवला व्हाल तुम्ही? याच वेळी माधव परत आला. तारकेचा हा अद्भुत प्रश्न त्याच्या कानावर पडला. एरवी असल्या प्रश्नांबद्दल त्या अजान बालिकेला त्याने चांगला चोप दिला असता, पण माझ्या पुढ्यात त्याला काही करता येईना. तो मुकाट्याने दात ओठ खात राहिला. हस्तिनापूरचा युवराज हा तारकेच्या बाहुलीचा नवरा. लहान मुलांची कल्पना किती अनिर्बंध असते. या लग्नाचे विचित्र मी डोळ्यापुढे उभे करू लागलो. एका बाजूला एवढीशी बाहुली, मध्ये माधवाच्या जुन्या माधवाच्या जुन्या पुराण्या उत्तरीयाच्या तुकड्यांचा अंतरपाट, पलीकडे ताडमाड उंच असा yayati. तारकेच्या बाललीलात भोजनापर्यंतचा वेळ कसा गेला ते मला समजले सुद्धा नाही. भोजन होताच मी सारथ्याला म्हणालो, इथंच विश्रांती घेणार आहे मी. ऊन उतरल्यावर तू रथ घेऊन ये. रात्री मी राजवाड्यातच राहणार आहे. तिसऱ्या प्रहरी माधवाने आपल्या भावाचे काव्य मला वाचायला आणून दिले. मी सहज हाताला मिळेल ते पान घेऊन वाचू लागलो. त्या पानात सागर दर्शन होते. हजार घोडे जुंपलेल्या रथात बसून वरुणदेव पृथ्वी जिंकायला चालला आहे अशी समुद्राच्या भरतीच्या लाटावर केलेली त्या वर्णनातली कल्पना मला फार आवडली. विशेषतः फेसाळलेल्या लाटांची धावण्यामुळे आयाळ अस्ताव्यस्त झालेल्या घोड्यांशी केलेली तुलना कवीचे सूक्ष्म निरीक्षण दर्शविणारी होती. समुद्रावरचा एक श्लोक असा होता, हे उन्मत्त सागरा, उगीच गर्जना करू नकोस. या क्षणी दैव तुला अनुकूल आहे, म्हणून तू भूमीचा एक भाग जिंकील म्हणून तू भूमीचा एक भाग जिंकीत चालला आहेस. पण थोडा वेळ थांब, म्हणजे दैवाचा प्रताप तुला कळून येईल. ते मी ते जी मर्यादा घालून देईल त्याच्या पलीकडे एक पाऊलसुद्धा त्याला टाकता येणार नाही. एवढंच नव्हे तर ते उलटलं म्हणजे मुक्काड्यानं खाली मान घालून जिंकलेला एक एक भाग भूमीला परत करीत करीत पराभूत होऊन तुला परत जावं लागेल.
देवाची गती गहन असते हे त्यांना ठाऊक आहे. देवाच्या गतीचे हे काव्यपूर्ण विवेचन करीत असताना पत्नीच्या मृत्यूची आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनात होणाऱ्या स्थित्यंतरांची माधवाच्या भावाला कल्पना तरी असेल काय? यावेळी तो कुठे असेल? एखाद्या धर्मशाळेत, गंगातीरावरील एखाद्या देवालयात तो काय करीत असेल? त्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? संध्याकाळच्या सावल्या दिसू लागताच त्याला तारकेची आठवण होत असेल का?